सरसकट नागरिकांचे वीज बिल माफ, महावितरणाचे पंचवीस जुलैपासून नवीन नियम लागू. महाराष्ट्रातील शेतकरी आणि विद्युत ग्राहकांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे. महावितरणाने नुकतेच काही नवीन नियम आणि सुविधा जाहीर केल्या आहेत, ज्या पंचवीस जुलैपासून लागू होणार आहेत. या नवीन धोरणांमुळे ग्राहकांना अनेक फायदे होणार असून वीज बिल भरण्याची प्रक्रिया सुलभ होणार आहे. सर्वप्रथम महावितरणाने सरकारी खाती आणि खाजगी कंपन्यांसाठी एक नवीन ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू केले आहे. या प्लॅटफॉर्मद्वारे सर्व वीज कनेक्शनची बिले एकाच ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहेत. हे विशेषतः त्या संस्थांसाठी उपयुक्त ठरणार आहे ज्यांच्याकडे राज्यभरात अनेक कार्यालये आणि वीज कनेक्शन्स आहेत. नवीन सिस्टमचा एक मोठा फायदा म्हणजे संस्था आणि कंपन्यांना त्यांच्या मुख्यालयातून बसूनच राज्यातील विविध ठिकाणच्या वीज कनेक्शनची बिले आणि त्यांच्या देय तारखांची माहिती मिळू शकेल. यामुळे बिले वेळेवर भरण्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि दंड भरण्याची किंवा कनेक्शन तोडण्याची वेळ येणार नाही. दुसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे वेळेवर वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांना एक टक्का सवलत मिळणार आहे. ही सवलत सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी लागू असेल, मग ते घरगुती असोत की व्यावसायिक. याशिवाय जे ग्राहक इलेक्ट्रॉनिक बिल, ई बिल स्वीकारतील त्यांना प्रत्येक बिलावर दहा रुपयांची अतिरिक्त सूट मिळेल. तसेच जे ग्राहक डिजिटल पेमेंट करतील त्यांना कमाल पाचशे रुपयांपर्यंत सवलत मिळणार आहे. या नवीन सुविधांचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. ज्या ग्राहकांना ऑनलाईन नोंदणी करण्यात अडचण येत असेल त्यांना जवळच्या महावितरण कार्यालयात जाऊन मदत घेता येईल. महावितरणाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली हे नवीन धोरण आखले गेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या उपक्रमाचा मुख्य उद्देश ग्राहकांना सुलभ आणि पारदर्शक सेवा देणे हा आहे. तसेच डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देऊन रोख व्यवहारांवरील अवलंबित्व कमी करणे हा देखील या मागचा एक महत्त्वाचा हेतू आहे. शेतकऱ्यांसाठी देखील काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत. राज्य सरकारने नुकतीच एक नवीन कर्जमाफी योजना जाहीर केली आहे, ज्यामध्ये काही निवडक शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ केले जाणार आहे. या योजनेची अधिक सविस्तर माहिती लवकरच जाहीर केली जाणार आहे. राशन कार्डधारकांसाठी देखील एक महत्त्वाचा अपडेट आहे.
सरकारने नुकताच एक नवीन नियम लागू केला आहे, ज्यानुसार राशन कार्डधारकांना एक विशिष्ट प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया पूर्ण केल्यास त्यांचे राशन कार्ड निष्क्रिय केले जाऊ शकते. त्यामुळे सर्व राशन कार्डधारकांना या नवीन नियमांची माहिती घेऊन आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. या सर्व बदलांचा एकत्रित परिणाम पाहता हे स्पष्ट होते की महाराष्ट्र सरकार आणि महावितरण डिजिटलायझेशन आणि ऑनलाईन सेवांकडे झुकत आहे. यामुळे एकीकडे प्रशासकीय कामकाज सुलभ होईल, तर दुसरीकडे ग्राहकांना अधिक सोयीस्कर आणि पारदर्शक सेवा मिळतील. तथापि या बदलांचा पूर्ण लाभ घेण्यासाठी ग्राहकांना, विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांना डिजिटल साक्षरतेबाबत जागरूक करणे आणि त्यांना प्रशिक्षित करणे महत्त्वाचे ठरणार आहे. यासाठी महावितरण आणि संबंधित विभागांनी जनजागृती मोहीम राबवणे आवश्यक आहे. नवीन नियम आणि सुविधा पंचवीस जुलैपासून लागू होणार असल्याने सर्व संबंधित व्यक्तींनी या तारखेपूर्वी आवश्यक ती तयारी करणे महत्त्वाचे आहे. अधिक माहितीसाठी महावितरणाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देणे किंवा जवळच्या कार्यालयाशी संपर्क साधणे उचित ठरेल.